नमस्कार सर्वांना. थोड्याच वेळात वर्गाला सुरुवात करूया. आजचा आपला वर्ग आहे अंतर्मनाची अगाध शक्ती आणि स्वयंसूचनांचा प्रभाव ह्या विषयांवरती. अंतर्मन म्हणजे काय, अंतर्मनाचा आपल्यावरती नेमका काय प्रभाव पडतो, तसेच स्वयंसूचना काम कसे करतात हे आज आपण पाहणार आहोत. तुम्हाला माहीतच असेल, आपल्याला सर्वसाधारणपणे दोन प्रकारचे मनाचे भाग पडतात, ते म्हणजे अंतर्मन आणि बहिर्मन. अंतर्मन म्हणजेच आपल्या मनाचा असा सुप्त भाग जो सदैव सुप्तावस्थेत असतो, आणि बहिर्मन म्हणजे आपण जो विचार करतो, जे आपल्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतात, तसंच आपण ज्या पद्धतीने बाह्य जगताशी वावरतो ते सर्व ठरवण्याचं काम बहिर्मन करतं. आणि अंतर्मन म्हणजे नेहमीच सुप्तावस्थेत असतं आणि ते आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास करण्याचं काम करतं. आता इथे स्वयंसूचना, अंतर्मन या सर्वांची माहिती आजच्या वर्गात घेण्याचा प्रयत्न करू. सर्वप्रथम आपल्याला अंतर्मन म्हणजे नेमकं काय ते पाहावं लागेल. तर अंतर्मन म्हणजे काय ते आपण पाहूया. मनुष्य हा असा प्राणी आहे जो वैश्लेषिक, मार्गदर्शक आणि बोधावस्था या तिन्ही अवस्था त्याला प्राप्त आहेत. ह्या मनुष्यामध्ये अत्यंत सखोल अशी बोधावस्था असते, ह्यालाच अंतर्मन असे म्हणतात. एक असतं बहिर्मन आणि दुसरं असतं अंतर्मन. अंतर्मनामध्ये माणसाची सहज शक्ती वास करत असते. म्हणजे काय, तर ही जी सहज शक्ती आहे ना, ती कोणतीही गोष्ट अंतर्मनात रुजली तर ती शक्य करून दाखवते.
सहज शक्ती म्हणजे कोणतीही गोष्ट शक्य करून दाखवणारी. तर काहींच्या मनात विचार येईल, मी कोणतीही अप्राप्य गोष्ट मागितली तर ती शक्य होईल का? शक्य नक्कीच होईल, जर त्या दृष्टीने आपले प्रयत्न सुरू असतील तर. जर आपण एखादी मोठी गोष्ट मिळवण्यासाठी प्रयत्न करत असू तर आपल्याला ती सहज प्राप्त होईल, जर आपण त्यासाठी अंतर्मनाचा वापर केला. परंतु जर आपण म्हणालो की मला अंतर्मनावरती सगळं विसंबून राहायचं आहे, परंतु मला मेहनत नाही करायची, मग ती गोष्ट प्राप्त होणं अवघड असतं. उदाहरण द्यायचं झालं तर मी म्हणालो मला एखादी कंपनी स्थापन करायची आहे, तर त्या दृष्टीने माझे प्रयत्न असायला हवेत. मी नुसता एका जागेवरती बसलो आहे, अंतर्मनाला स्वयंसूचना देतो आहे, मला कंपनी स्थापन करायची आहे, कंपनी स्थापन करायची आहे, तर ते कार्य जितक्या प्रभावशालीरित्या होणार नाही जितकं आपण प्रयत्न करत असताना होईल. तर हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे की स्वयंसूचना ज्या देतो अंतर्मनासाठी त्यासोबतच आपले प्रयत्न पण तितकेच महत्त्वाचे असतात. आता स्वयंसूचनांचा आणि अंतर्मनाचा काय संबंध आहे ते पाहूया. आपण अंतर्मनामध्ये एखादा विचार जेव्हा प्रेषित करतो तेव्हा तो विचार सहजरित्या सत्यात उतरतो. सत्यात उतरल्यानंतर आपण तो विचार जो असतो तो पूर्ण कसा करायचा आहे ह्यासाठी आपल्याला मार्गदर्शन प्राप्त होतं, तसेच शारीरिक बळ देखील त्यासाठी प्राप्त होतं आणि तो विचार असतो तो सत्यात उतरतो, म्हणजे पूर्णत्वास जातो. तर त्यासाठी आपल्याला स्वयंसूचना घ्यायच्या असतात. आता इथे अंतर्मनाचा कारभार कसा असतो ते बघा. अंतर्मन बहिर्मन ह्या दोन मनांमध्ये आपलं जे आयुष्य आहे ते निर्माण झालेलं आहे, म्हणजे आपलं आयुष्य जे असतं ते ह्या दोघांमध्ये असतं नॉर्मली. तर अंतर्मनाचा आणि बहिर्मनाचा नेमका संबंध काय आहे? आपल्याकडे दिवसभरात चोवीस तास आहेत. ह्या चोवीस तासांमध्ये आपल्या शरीरामध्ये चंद्रस्वर, सुषुम्नास्वर आणि सूर्यस्वर आलटून पालटून सुरू असतात. दीड तास चंद्रस्वर, चार मिनिटापर्यंत सुषुम्नास्वर, पुन्हा दीड तास सूर्यस्वर, पुन्हा चार मिनिटापर्यंत सुषुम्नास्वर. अशा पद्धतीने संपूर्ण दिवसभराचा विचार जर केला, चोवीस तास होतात. चोवीस तासापैकी बारा तास जर आपण ठरवलं वेळ जरी, तर तो चंद्रस्वर असतो, बारा तास सूर्यस्वर असतो.
आणि ह्याच्यापैकीच कमी जास्त आपण घेऊ. शहाण्णव मिनटं म्हटली, शहाण्णव मिनटं म्हणजेच जवळपास अठ्ठेचाळीस मिनटं सूर्यस्वरातून कमी करा, अठ्ठेचाळीस मिनटं चंद्रस्वरातून कमी करा, म्हणजे साधारणतः अकरा तास आणि बारा मिनटं चंद्रस्वर सुरू असतो, अकरा तास बारा मिनटं सूर्यस्वर सुरू असतो आणि उर्वरित शहाण्णव मिनटं जी आहेत ती शहाण्णव मिनटं सुषुम्ना स्वर सुरू असतो. आता इथेच खरी गोम आहे ती म्हणजे सुषुम्ना स्वर जो आहे तो अंतर्मनामध्ये प्रवेश करण्यासाठी एकदम योग्य आहे. सुषुम्ना स्वर सुरू असताना आपण स्वयंसूचना घेतल्या तर त्या स्वयंसूचना आपल्या अंतर्मनात शंभर टक्के रुजतात. त्यासाठी आपल्याला Shivaswarodaya शास्त्राचं ज्ञान असलं पाहिजे, आकाश तत्वाचं ज्ञान असलं पाहिजे, कारण सुषुम्ना सुरू असताना आकाश तत्व असतं. तसेच आपल्याला अजून एका गोष्टीचं ज्ञान असलं पाहिजे, ती म्हणजे नाडी बदल. आणि सुषुम्ना नाडी केव्हा बदलते ते ओळखणं खूप अवघड असतं. जर हे शहाण्णव मिनटं दिवसभरामधली आपण पकडली तर आपल्याला अंतर्मनाची शक्ती कशी वापरायची ते अत्यंत सहजरित्या कळून येईल. एक गोष्ट अजून सांगतो, अंतर्मनाची जी शक्ती आहे ती फक्त आपण दिवसा वापरू शकतो आपल्याला हवी तशी. रात्रीच्या वेळी तर साधारणतः सहा तास झोपेत गेले असं पकडू, काही जण जास्त झोपत असतील सात आठ तासपर्यंत, तर प्रत्येक तासातली चार चार मिनटं म्हणजे चार मिनटं कमी करून पाहूया आपण त्या पद्धतीने, म्हणजे एक जवळपास चोवीस मिनिटाचा वेळ आपल्याकडे जातो. म्हणजे दिवसभरामध्ये आपल्याकडे अंतर्मनाला स्वयंसूचना देण्यासाठी बहात्तर मिनटं असतात आणि ह्या बहात्तर मिनिटांमध्ये आपण उत्तमरित्या स्वयंसूचना ज्या आहेत त्या देऊ शकतो. इकडे लक्ष ह्या गोष्टीकडे द्यायचं आहे की आपण बहात्तर मिनटं असो की पन्नास मिनटं, वेळ महत्त्वाचा नाही आहे. सुषुम्ना नाडीमध्ये दिवसभरातून एक दोनदा जरी आपलं निरीक्षण केलं ना आणि तेव्हा आपण स्वयंसूचना दिल्या तर त्या स्वयंसूचनांचा प्रभाव जो असतो ना तो आपल्यावर जाणवतो. आता स्वयंसूचनांचा प्रभाव कसा जाणवतो तो नीट बघा. एक गृहस्थ होते, ते व्याधीने ग्रस्त होते, म्हणजे आजारी होते. तर त्यांना मी एक स्वयंसूचना सांगितली की सुषुम्ना नाडी सुरू असताना तुम्ही दररोज ती स्वयंसूचना घ्या. आता ते Shivaswarodaya शास्त्र शिकायचे माझ्याकडून, मग त्यांना नाडीचं व्यवस्थित ज्ञान होतं. त्यांना फक्त एवढंच म्हणालो, सुषुम्ना नाडी जेव्हा सुरू होईल तेव्हा तुम्हाला इतकंच म्हणायचं आहे, मला कालच्यापेक्षा आज बरं वाटत आहे, माझी तब्येत आज पूर्वीपेक्षा सुधारलेली आहे. हे वाक्य रोज म्हणत जा ज्यावेळी सुषुम्ना नाडी सुरू असेल. साधारणतः दोन महिने झाले असतील, त्यांना त्यांच्या प्रकृतीत बऱ्यापैकी सुधार वाटू लागला. काठी घेऊन पूर्वी ते वॉकला वगैरे जायचे, दोन महिन्यामध्ये त्यांची काठी सुटली आणि ते स्वतःच्या पायावरती चालत वॉकला जाऊ लागले. तसेच चालण्याचा वेग वाढला. हा परिणाम झाला केवळ स्वयंसूचनेमुळे आणि योग्य पद्धतीने त्यांना मार्गदर्शन केलं की कशा पद्धतीने त्राटक करताना किंवा दिवसभरामध्ये मन शांत करून तुम्ही स्वयंसूचना घेतल्या तर कशा पद्धतीने तुमचं जी व्याधी आहे किंवा दुखणं आहे ते लवकर बरं होईल. तर त्यांच्या अंतर्मनात तो फरक जाणवला, त्यांची प्रामाणिकता पटली, त्यांची तळमळ पटली आणि मग त्यांच्या अंतर्मनाने त्यांना योग्य तो प्रतिसाद दिला, त्यांना व्याधीमुक्त केलं. अशा पद्धतीने आपण ही अंतर्मनाची शक्ती काय आहे तिचा अनुभव घेऊ शकतो. मग इथे आपण व्याधीच नाही तर कर्ज असेल, आपल्यावरची अन्य संकटं असतील किंवा बाकीच्या काही गोष्टी असतील, त्या सर्वांवरती मात करू शकतो. आपल्यासाठी अंतर्मन म्हणजे एक जादूचा दिवा म्हणू शकतो आपण त्याला. जादूच्या दिव्याकडे जे काही मागितलं त्या दिव्यातून निर्माण होणाऱ्या राक्ष राक्षसाकडे ती तो इच्छा पूर्ण करतो. तसंच आपलं अंतर्मन आहे, हवी ती इच्छा पूर्ण करते. परंतु आपल्याला इथे अंतर्मनामध्ये प्रवेश करता यायला पाहिजे, अंतर्मन समजून घेतलं पाहिजे. अंतर्मन समजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये स्वयंसूचना कशा द्याव्यात त्या समजल्या पाहिजेत आणि तसं वातावरण आपल्याला दिवसभरामध्ये निर्माण करता आलं पाहिजे. आपल्या मनामध्ये सदैव त्याच गोष्टींचा विचार करता आला पाहिजे आपल्याला, ज्या गोष्टी आपल्याला हव्या आहेत. मग अंतर्मन अत्यंत उत्तमरित्या कार्य करतं. थोडक्यात अंतर्मनापर्यंत पोचायचं कसं ह्याचे काही नियम सांगतो, नीट लक्षात घ्या. दिवसभर त्या गोष्टीचा विचार करत राहणं जी आपल्याला पूर्ण करायची आहे, पूर्णपणे सकारात्मक विचारसरणीने. दुसरी गोष्ट म्हणजे सुषुम्ना नाडी कधी सुरू होते त्याची वाट पाहणं किंवा सुषुम्ना नाडी जे सुरू राहील त्यावेळी अंतर्मनामध्ये स्वयंसूचना पाठवणं. आणि त्यानंतर नेहमीच किमान अर्धा तास तरी त्राटक करणं शुद्ध देशी गाईच्या तुपावरती.
म्हणजे शुद्ध देशी गाईचं तूप असतं, त्यापासून जो दिवा लावलेला आहे. आता पण तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता त्याची स्पंदनं कशा प्रकारे आहेत. स्थिर आहे दिवा आणि अत्यंत तेजस्वी अशी त्याची ज्योत आहे. तर ह्या पद्धतीने आपण त्या अंतर्मनापर्यंत पोहोचू शकतो, अंतर्मन समजून घेऊ शकतो. सदैव प्रसन्न वातावरण हवं मनामध्ये, मग अंतर्मन अत्यंत सहजरित्या जागृत होतं. त्यानंतर आपण अंतर्मनाची मशागत करायची आहे, अंतर्मनामधून नकारात्मक गोष्टी काढून टाकायच्या आहेत. साधारणतः ह्या प्रक्रियेला दोन तीन महिने सहज लागतात आणि तेव्हा एकदा काही झालं त्याच्यानंतर अंतर्मन फार प्रभावशाली होतं. आपला कारभार अंतर्मनाने चालू लागतो. त्याशिवाय काही मंत्र आहेत, काही श्लोक आहेत जे अंतर्मनामध्ये असलेली शक्ती द्विगुणित करण्यासाठी, ती आपल्याला उघडून देण्यासाठी मदत करतात. या व्यतिरिक्त आपण योग्य आहार, मितभाषीपणा, संध्याकाळी सात नंतर काही सेवन न करणं, अशा उपचारांनी देखील अंतर्मनावरती नियंत्रण मिळवू शकतो. आणि ज्याला अंतर्मनावर नियंत्रण मिळवता आलं त्याला जगामध्ये सर्व गोष्टी शक्य होतात. अंतर्मन म्हणजे जादूचा दिवा आहे, परंतु तो आपल्याला तसाच वापरायला हवा आणि अंतर्मन समजून घेता यायला हवं, तर आपण अंतर्मनाची शक्ती पूर्णपणे वापरू शकतो. तर आता आपण अंतर्मनाविषयी जी माहिती घेतली त्यावर कोणाला काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता. कोणाला काही प्रश्न असतील तर ते कमेंट्समध्ये विचारू शकतात. प्रार्थना ज्या म्हणू शकतो त्या म्हणजे अंतर्मनासाठी आपण स्वतः बनवायच्या असतात. तर आता काही त्याच्यासाठी श्लोक आहेत, ते म्हणजे गणपती स्तोत्र आहे. तसंच श्लोकांमध्ये आपण म्हणू शकतो रामरक्षा, ह्याने देखील अंतर्मन उत्तमरित्या आपलं जागृत व्हायला मदत होते. त्राटक संध्याकाळी करू शकतो आपण.
हां, अफर्मेशन लिहून काढू शकतात. लिहिताना डोळे, कान आणि मेंदू आणि हात म्हणजे आपलं शरीर एका रेषेमध्ये राहतं, त्यामुळे लिहू पण शकतो आपण. हो, त्राटक करताना खोलीमध्ये वीज बिलकुल नको आहे, म्हणजे लाईट नको आहे आपल्याला. कोणत्याही प्रकारचा दिवा सोडून अन्य कोणत्याही प्रकारचा उजेड नको आहे. म्हणजे ज्या पद्धतीने मी आता अंधार केला आहे त्या पद्धतीने अंधार करायला हवा. देशी गाईचं तूप कोणाला हवं असेल तर त्यांनी वैयक्तिक संपर्क साधावा. मी त्या भागातील नंबर तुम्हाला देऊ शकतो, त्यांच्याकडून तुम्ही मागवू शकता. त्राटक करताना संपूर्ण रूम म्हणजे खोली ज्या ठिकाणी आपण त्राटक करणार आहोत अंधार असावा, फक्त तिकडे दिव्याची रोशनी जी असेल, दिव्याचा उजेड जो असेल तो फक्त तिकडे असेल, अन्यथा संपूर्ण खोलीमध्ये अंधार असणार. स्वयंसूचना हा तेव्हाच द्याव्यात ज्यावेळी सुषुम्ना नाडी सुरू असते. एक दोनदा पण देऊ शकता किंवा सुषुम्ना नाडी सुरू असताना देखील देऊ शकता. ज्यावेळी आपल्याला जाणवतं सुषुम्ना नाडी सुरू आहे त्यावेळी आपण स्वयंसूचना द्यायच्या असतात. सुषुम्नेमध्ये दिलेल्या स्वयंसूचना या सत्यात उतरतात.
सुषुम्ना नाडी सुरू आहे म्हणजे दोन्ही नाकपुडीतून समान वेगाने श्वास सुरू असतो, तेव्हा सुषुम्ना नाडी सुरू आहे असं समजायचं. सूचना एकाच वेळी रिपीट करू शकता किंवा सतत देखील म्हणू शकता. प्रकृतीसाठी एवढंच अफर्मेशन घ्यावं चांगलं वाटण्यासाठी. मला आज कालपेक्षा छान वाटत आहे, इतकंच म्हणायचं. इतकं जरी म्हटलं तरी आपल्याला हळूहळू प्रकृतीमध्ये सुधार पडताना जाणवेल. ठीक आहे, तर आपण वर्ग इथे स्थगित करूया. अजून कोणाला काही प्रश्न असतील तर वैयक्तिक विचारू शकता, त्यानुसार त्यांची उत्तरं दिली जातील. किंवा व्हिडिओ आता जो एंड होईल त्याच्यानंतर त्या कमेंट्समध्ये पण तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता, त्याचे रिप्लाय प्रत्येकाला त्या कमेंटमध्ये दिले जातील कोणाला काही प्रश्न असतील तर अंतर्मनाविषयी. पुन्हा एकदा वर्गात सहभागी झाल्याबद्दल सर्वांप्रती धन्यवाद आणि कृतज्ञता. सर्वांना शुभरात्री. वर्ग इथे स्थगित करत आहे.